चालू करा आता.
नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी चॅनल आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या पळसखेड या हरिचैतन्य महाराजचे आपण या अं, मठामध्ये आलेला सर्व सर्व महाराज आहेत आणि आज दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे. दत्त जयंतीविषयी अं, महाराज आपल्याला चर्चा करणार आहेत, दोन अं, सांगणार आहेत. काय सांगणार?
आज गुरुदेव आश्रमामध्ये दत्त जयंती महोत्सव साजरा होत आहे आणि परिसरातले थोडे बहुत लोक येतात इथं दत्त जयंती महोत्सवासाठी. आश्रमाच्या वतीनं छोटे अनाथ बालक, गरिबांची मुलं, सर्व जाती धर्मांची मुलं इथे शिकतात. त्यांच्यासाठी आश्रम अहोरात्र अशा प्रकारची त्यांची सेवा करतो. थोड्या दिवसापूर्वी वृद्धाश्रमाला सुद्धा प्रारंभ केलेला आहे. त्याच्याद्वारे एक समाजसेवेचा उपक्रम, गोरगरिबांची सेवा, आदिवासी लोकांना सुद्धा मदत असते आणि अशा प्रकारे सर्वांगीण विकासाचं कार्य आश्रमातून चालते.
किती वर्षापासून चालू महाराज?
आता हे आपल्या आश्रमाचं बत्तीसावं वर्ष आहे. बत्तीसावं वर्ष आहे. बत्तीस वर्षापासून हे कार्य चालू, अविरत चालू आहे. हजारो मुलं इथं शिक्षण घेऊन गेले, चांगल्या चांगल्या व्यवसायाला, उद्योगाला लागले आणि त्यांचा विकास आणि त्यांची उन्नती होते, हेच आश्रमाचं ध्येय आहे.